नमस्कार हा बाबू नारायण गावकर हा देर नगरगाव पंचायत देरोडे देरोडे गावात रावपी आम्ही हंगासर कितली जी वर्ष शेती भाते करताले आणि हंगर माझ्या सायटिकच तुम्ही पळ शकता ही बघा न ववता वडली आणि हे आम्ही हालीच वीस दीस सुद्धा जाऊन आसले आणि फेन्सिंग कॉम्पाउंड बांधलेले आणि काल अचानक साडे चारांस आलेलो हा त्यांना माझ्या प्रॉपर्टी काम करून आले ते अचानक पाणी येऊन ने पातळी वाढलेली आणि हे आम्ही कंपौंड केले ते वन गेले पळे कसे आम्ही तीस चाळीस हजार हे खर्च केल्लो मनाय धरून आणि हे पोल न्यू पोल न्यू न्यूप वायर सगळे वायर हाडलेले आणि हे आम्ही कंपौंड बांधलेलो आमकां एन जी ओ एग्रीकल्चर एग्रिकलचरसून ते माड माडयो हो दिवप असल्या तशेंच आम्ही हांगासर ते मार्किंग बी केले असा तुम्हाला आणि दोन मिनटं आम्ही दाखे दा कसे खुटिया हो मारून त्याची मार्किंग केल्या आणि अर्धे अर्धे एकर एक एकर आ, मार्किंग झालेलं असल्या आणि काल जो पावसा खातीर आमकां ती मार्किंग आणि अर्धे एक एकराची असली ते करपाक मिळोंक ना तेन्ना पावसा खातीर आम्ही फाटी तो एन जी येयल्लो तो मातसो पावस लागता म्हणून आयज करून म्हणपाक लागला फाल्यां शेनवार शेनवारा येवपाचो आसलो पूण शेनवार येवच्या पयलीत काल म्हटल्यार ब्रेस्ता ब्रेस्ता सांचे साडे चारां उदक योव ही आमची पॉवर पेंशन फेन्सिंग असली ती सगळे पोल वायरी सगळे घेऊन गेले सर आमकां आम्ही पंचायती कितीशी वर्सां हे दिल्ली आमकां मदत करा म्हणा वॉल बांधून दिया पूण पण कितें दखल कोणी घेवंक ना आज अशें आमकां रडो घेता की इतली खर्च करून आम्ही आता पयशे खर्च केल्ले पयशे फुकट पाण्यात गेले आणि सरकार म्हणता तुम्ही शेती करा बागायती करा म्हणता पण बागायती पुन्हा हे असे आमचे नुकसान जाता हे भरपाई कोण करून देत भरपाई कोण करून आम्ही हा का जॉब ना हा गव्हर्मेंट जॉब ना फक्त हा प्रायव्हेटाक वयता दिसवड्याक वयता आणि हे चाळीस हजार हावे कोणाकडून चाळीस तीस हजार कोणाकडून लोन काढून घेतला असे त्यांना हे पळय कशी लाकडं घेऊन हे जे असा हे पण पोल तुम्ही पळ शकता कसे हे जे असा त्यांना हा पंचायत बॉडी असा तसे मामलेदार असा आणि वाळपयचे एम एल ए श्री विश्वजित राणे यांक विनंती करता की त्यांनी की त्याने आमक तरी मदत करते आता असं जर हे असे वाहून गेले तर आम्ही आमक फायदे नुकसान लुकसान लुकसानच आम्ही वाचता आमच्या आम त्या खाती बाबा कडे विनंती करता आणि पंचायत बॉडी मामलेला पंच त्यांच्यानीवून सर आ, सर्वे करपाची सर्वे करून त्याचे निरीक्षण करून जी आमची नुकसान भरपाई झाल्या ती आमक त्यांच्यानी दिवची दिवची दु, अशी दु, हांव विनंती करता ही आम। आमची जमीन दोन तीन आमी अस एक दोन तीन एकर असा तिने अशी उदक घेऊन आमचे वर्षाच्या वर्ष नुकसान जाता तेन्ना आमकां किदें हांगासर हांव बाबा कर, बाबाक विनंती करता की ते आमकां हांगासर आपले मनीस धाडून मनीस धाडून हांगासर ते हे करपाचे पा हांगा येवन तेंच्यांनी पळोवपाचे की कशी नुकसान आमचे आतां आमी सजे माड्यो हो, आमी तेंकां सांगलेल्यो <laughs> आणि चार दिसांनी तो योपचं असल्ह सगळे झाले फक्त आमच्या हे पावसाने नुकसान भरपाई नुकसान केलेले असा त्यांना आता आम्ही किती कर न एक पाचशे मिटर कंपाउंड प्रोटेक्शन हॉल जाय जे जा आम्ही पंचायती एप्लिकेशनं दिले पण त्याचे अजून किती दखल जाऊ ना आता स सात वर्सांप्लिकेशन दीत असा त्याचे कोणी काय दखल घेऊ ना, दखल ए ए ना। ते हा विनंती करता की बाबा मात्र हेजेर दखल करून आमक प्र न्ही दिसत ती वडली न पावसात हडले उदक येतात बाबा बाबाकडे विनंती करता की ते आमक दखल घेव आमक प्रोटेक्शन हॉलाचे हॉल बांधून दिवचे अशी हा विनंती करता आणि आता हा तुमकां दाखयता आम्ही कशी मार्किंग केली सुपारेच्या सुपारेची लावपाची लावतात तेची मार्किंग केली ती आता हा तुमकां दाखय इथं एक एकरीचे त्यांना तुम्ही पळया मातशे आणि हा पंचायत बडीक सांगता मातशे तुम्ही येऊन हांगा सर हे पळोवन वचा हांव काल पंचाकडे गेल्लो ताका मातशे सांगलेले तो हे म्हाका म्हणपाक लागलो फोटो फोटो मारून तुमी पंचायतीक धाड दाखया म्हण हांव पूण पंच मेंबरा अशे आसा की ते आयज येवन तेंच्यानी तरी कर पाणी करपाची कित्याक ते आमचे पंच बॉडीचे हांगासले पंच आसा गावातले त्यांना त्यांच्यानी येऊन विन त्यांच्यानी येऊनच चौकशी करत आता हा तुमकां दाखता आम्ही कशी माड्यां खुटं मारून कशे खुट मारलेलो असा आणि त्याची खुटी मारून <laughs> खुटी मारलेला मार असा ते दाखता तुमक कशी मार्किंग केले ती